नवीन वर्ष उंबरठ्यावर येऊन ठेपलंय. सर्वसामान्यांपासून सेलिब्रिटींपर्यंत सारेच त्याच्या स्वागतासाठी सज्ज झालेत. सेलिब्रिटींचे अनेकांचे फिरायला जाण्याचे प्लॅन्स रेडी आहेत बरं का. अर्थात अनेकदा कामाच्या व्यस्त शेड्यूलमुळे ते शक्य होत नाही, पण प्रत्येकाच्या बकेट लिस्टमध्ये मात्र न्यू इयर सेलिब्रेशनसाठीचं ड्रीम डेस्टिनेशन ऑलरेडी नमूद केलेलं असतं. चला आजच्या या व्हिडिओतून जाणून घेऊया कोणाच्या बकेट लिस्टमध्ये कोणतं ड्रीम डेस्टिनेशन आहे जिथे आपल्या या कलाकारांना जाऊन न्यू इयर सेलिब्रेट करायचं आहे. प्रिया बापट. उमेश सोबत मला पॅरिस पाहायला आवडेल नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी, असं प्रियानं लोकमत फिल्मीशी बोलताना सांगितलं. Namrata Sambherao. हास्यजत्रा फेम नम्रता संभेरावला नवीन वर्षाचं स्वागत शक्य होईल तेव्हा नॉर्थ ईस्ट इथे जाऊन करायचं आहे असं तिनं सांगितलं. गौरव मोरे. लोकमत फिल्मीशी बोलताना गौरव म्हणाला, मला लंडन खूप आवडतं. शूटिंगच्या निमित्तानं अनेकदा तिथे जाणं होतं, पण लंडन इथं जाऊन नवीन वर्षाचं सेलिब्रेशन एकदा तरी नक्की करणार. Upendra Limaye. Animal fame Upendra Limaye सध्या जोरदार चर्चेत आहे. लोकमत फिल्मीसोबत आपल्या न्यू इयर प्लॅनिंग विषयी बोलताना उपेंद्र म्हणाला, नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी ड्रीम डेस्टिनेशन तेच जिथे माझं कुटुंब माझ्यासोबत असतं. मग अगदी साधं डेस्टिनेशनही माझ्यासाठी त्यावेळी ड्रीम डेस्टिनेशन होऊन जातं. भूषण प्रधान. माझं युरोप फिरायचं राहिलंय, त्यामुळे पुढील वर्षी नवीन वर्षात मी हे माझं ड्रीम डेस्टिनेशन नक्की पाहणार, असं भूषणनं लोकमत फिल्मीशी बोलताना सांगितलं. अमित भानुशाली. मला बाईकवरनं मुंबई टू लंडन टूर करायची आहे, त्यामुळे न्यू इयर सेलिब्रेशनच्या निमित्तानं हा योग जुळून आला तर क्या बात, असं अमित म्हणाला. प्रसाद जवादे. माझी खूप इच्छा आहे की पॅरिस आणि ग्रीस इथे मला अमृतासोबत जायला आवडेल. न्यू इयर सेलिब्रेशनचं निमित्त असेल तर सोने पे सुहागा, पण इतरही वेळी मला माझ्या या ड्रीम डेस्टिनेशन्सना अमृतासोबत भेट द्यायला आवडेल. ऐश्वर्या नारकर. नवीन वर्ष कसं साजरं करणार या संबंधित लोकमत फिल्मीसोबत बोलताना ऐश्वर्या नारकर म्हणाली, माझ्यासाठी ड्रीम डेस्टिनेशन म्हणजे एखादी शांत जागा जिथे निसर्गाच्या सानिध्यात मला नवीन वर्षाचं स्वागत करायला आवडेल. जुई गडकरी. प्राग बुडापेस्ट ही युरोपातील सुंदर बाजू माझी पाहायची राहिली. योग जुळून आला तर इथे मला नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी जायला आवडेल, असं जुई गडकरी म्हणाली. प्रसाद ओक. प्रसाद म्हणाला, माझं ड्रीम डेस्टिनेशन असं काही नाही, पण जिथे माझी फॅमिली माझ्यासोबत असेल तेच माझं ड्रीम डेस्टिनेशन.
विवेक सांगळे. हिमाचलला जाऊन मला नवीन वर्ष साजरं करायचं आहे, असं विवेक सांगळे लोकमत फिल्मीशी बोलताना म्हणाला. यावर्षी मला हिमाचलला जायचं होतं, पण काही कारणाने ते शक्य होत नाहीये. पण पुढच्या वर्षी मी हिमाचलला नक्की जाईन, पण सोलो ट्रिप एन्जॉय करणार. हेच माझं ड्रीम डेस्टिनेशन असेल. स्पृहा जोशी. लोकमत फिल्मीशी आपल्या न्यू इयर प्लॅनिंगविषयी बोलताना स्पृहा म्हणाली, क्रिसमसच्या थोडा आधीचा आणि नंतरचा जो युरोपातला काळ असतो तो मला खूप आवडतो. त्यामुळे एकदा कधीतरी युरोपातील देशामध्ये क्रिसमसच्या निमित्तानं मला जायचंय. तिथे ज्या पद्धतीनं ख्रिसमसची, नवीन वर्षाच्या स्वागताची तयारी सुरू असते ते पाहणं म्हणजे नेत्रसुख. दुकानं सजलेली असतात, रोषणाई केली जाते, ते तिथे जाऊन मला अनुभवायचं आहे, असं स्पृहा म्हणाली.